या पुढं. आज हे वारकरी या पुणे जिल्ह्यामध्ये देहू या ठिकाणी आलेले आहेत आणि एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये दाखल होणार आहे. खरोखर पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल असा नामाचा गजर असा नामाचा गजर करत हे वारकरी विठोबाच्या दर्शनाला एकादशी दिवशी पोचणार आहे. खरोखर मित्रांनो, असा आनंद जीवनात कधीच पुन्हा भेटणार नाही. आपण कष्ट करा, मेहनत करा, पण आनंदासाठी हा परमार्थच हाच मोठा आनंद आहे. परमार्थाशिवाय जीवन जीवनाला अर्थ नाही. परमार्थ हेच जीवन आहे. जीवन जगत असताना आयुष्यामध्ये एकदा तरी परमार्थ करा, म्हणजे आपल्याला आपल्या जीवनाचं महत्त्व कळेल. धन्यवाद.
पंढरीची वारी एक वेळ करा.
महाराज, काय सांगाल, आपण कुठून आलात आणि कुठे चाललात?
आम्ही देहूवरून आलो, पंढरपूरला चाललोय.
किती वर्षापासून वारी करत आहात?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष. आज कुठं मुक्कामी?
आज आकुर्डी प्राधिकरणाचा मुक्काम.
प्रॉपर गाव कुठलं आपलं?
मातोबाची आळंदी. दिंडीचं म्हणजे
किती दिवस लागतात दिंडीत जाण्यासाठी?
अठरा.
अठरा दिवस. हा, पुढे समीक्षा हे लाव, हे लाव.
एक
हा, कुठून आलात?
कुठून आलात मावशी?
आळंदी माता. हा, कुठं चाललात?
आम्ही पंढरपूरला निघालो.
पंढरपूर. पंढरपूरला. किती वर्षापासून येत आहे?
दहा अकरा वर्ष झाली.
अकरा वर्ष झालं. काय वाटतंय?
कसं वाटतंय दिंडीमध्ये जातात?
अगदी आनंद वाटतो.
चा- आनंद वाटतो, मन प्रसन्न होत.
हा, अगदी प्रसन्न होतो.
संसाराचं काही टेन्शन राहत नाही, काही टेन्शन नाही, फक्त देवाचं नामस्मरण करत ह्या महिला.
नामस्मरण. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल.